नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता आपल्याला पाहायला मिळतंय की आता नंदिनी जीवाच्या वागण्याला कंटाळून त्याला फायनली बोलूनच टाकते की तुम्हाला माझ्यापासून डिवोर्स हवा आहे का? तर मित्रांनो, कदाचित तुम्ही मला बोलत नसाल, पण मी आज स्वतः सांगते तुमच्या मनात काय आहे. सांगा मला, तुम्ही फक्त एकदा बोला की मला डिवोर्स हवाय, मी तुम्हाला स्वतः मोकळं करून टाकते, म्हणजे तुमच्या इथे मिस के सोबत मी लग्न लावून देईल. आता जीवा चिडून म्हणतो की नंदिनी काय चाललंय तुझं, मी कधी तुला डिवोर्स बद्दल बोललो का? मला मान्य आहे की मी तुझा रागराग करतोय आणि काल माझ्या, अं, माझं हे झालं की माझं हँडगिफ्ट पडल्यावरही मी तुझ्यावर खूप रागवलो आणि प्रत्येक नवरा बायकोमध्ये भांडण तर होताच ना गं, पण याचा अर्थ असा नाही की मला तुला तुझ्याकडून डिवोर्स हवा आहे. तुझ्या मुली मी तुझ्या मुलीबद्दल बोलतेस ना, तो माझा भूतकाळ होता आणि आता माझा त्याच्याशी काहीही संबंध नाहीये. पण मात्र नंदिनी ही आता पहिल्यासारखी जीवासोबत बोलत नसते. जीवा आता भन्नाट आयडिया लावतो आणि जीवा सकाळी लवकर उठतो आणि तो आरशावर आता सॉरी म्हणून लिहितो. तर नंदिनी आता त्या तयार हो-, होण्यासाठी आरशासमोर जाते तेव्हा तिला ते दिसतं. त्यानंतर जीवा आता समोर येऊन तिची माफी मागू लागतो. जीवा म्हणतो की जे काही झालं ना ते मी मेंटली डिस्टर्ब होतो म्हणून तुझ्याशी असं वागलो ग, पण यापुढे मी तुला प्रॉमिस करतो की मी तुझ्यावर कधीही असं ओरडणार नाही किंवा रागवणार नाही. आणि नंदिनी, तूही मला प्रॉमिस कर की तू पुन्हा डिवोर्स बद्दल माझ्याशी काहीही बोलणार नाहीस. मला डिवोर्स नाही तर तू हवी आहेस ग नंदिनी. तर नंदिनी फक्त हं असं म्हणते आणि पुढे काहीही बोलत नाही मित्रांनो. तर आता यावरून काय समजायचं आपण?